बघा जरा गाडीचं बॉडी स्ट्रक्चर बघा मित्रांनो. अहो गाडी वगैरे खरेदी करण्यापेक्षा मित्रांनो दुधाचा मशीन खरेदी करा मित्रांनो. दुधाचं मशीन डायरेक्ट दुधाचं मशीन खरेदी केल्यानंतर आहे ना जाऊन द्यायचं आपल्या डेअरीला दूध, लाखोने पैसे कमवू शकता मित्रांनो तुम्ही. इकडे तिकडे पैसे वाया घालण्यापेक्षा गोमातामध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट करून कमी करा मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी anwarbhai आपलं saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि कमेंट करा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त आपली प्रतिक्रिया नोंदवा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या कृपेने आज आपले 1K subscriber पूर्ण झालेले आहे. तर तुमचं मनापासून मी आभार मानतो मित्रांनो, अशीच कृपा माझ्यावर असून द्या. तर मित्रांनो, आज सोमवार असून आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. आज सरासरी लोणी मार्केटमध्ये 200 ते 300 गाया असतील. खऱ्या अर्थाने सुरुवात तर सोमवारी होते, कारण व्यापारी वगैरे शेतकरी वर्ग इथं गाई घेऊन येतो त्याची संगोपना जोपासना करण्यासाठी आणि मार्केटची तयारीसाठी गाई इथं घेऊन येतो. म्हणजे इथं गाई आणल्यानंतर त्या गाईचं जोपासना होते, तिला चांगल्या प्रकारे खाद्य चारलं जातं, चारा चारून तिला तयार केलं जातं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता ही गाय ही दुसऱ्या वेतनाची गाय आहे मित्रांनो. पहिल्या वेतनाला त्या गाईनं कमीत कमी 25 लिटर दूध दिलेलं आहे आणि ही दुसऱ्या वेतनाची आहे आणि 6 दाती गाय आहे. या गाईचं बॉडी स्ट्रक्चर जर बघितलं तुम्ही मित्रांनो, कमीत कमी 5 ते सव्वा फूटपर्यंत हिची हाईट आहे आणि 165 सेंटीमीटर तिची रुंदी आहे मित्रांनो. तर लांबी हिची 60 सेंटीमीटर आहे आणि हिचा बांधा बघा तुम्ही, कोठा बघा मित्रांनो, एकदम बॉडी स्ट्रक्चर जबरदस्त आहे. आणि या दुसऱ्या वेतनाला आता ही 27 ते 28 लिटर दूध काढील मित्रांनो. या अशा टॉप क्वालिटीच्या जर गाय तुम्हाला जर घ्यायच्या असल्या तर तुम्ही माझ्या थ्रू गाई खरेदी करू शकता. माझा मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो, 9881450147. नंबर एकदा परत नोंदवून घ्या मित्रांनो, 9881450147. आणि माझा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडून जर तुम्ही एकदा गाई जर खरेदी केली ना तर आपण बाजार समितीचा जो नियम आहे त्याप्रमाणे गायीची सडमुखी आणि अंगपडीची जिम्मेदारी देतो. आणि जिम्मेदारी ती आपण तोंड बोली देत नाही, आपण ती जिम्मेदारी आपण मार्केट कमिटीची जी पावती आहे ना तिच्यावर लिहून देतो, जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, आपण याची गॅरंटी घेतो. तर तुम्ही बघा मित्रांनो, याच्या क्वालिटीची गाय आहे, प्युअर एकदम हॉस्टेन फ्रिजिलियन जात हिची आणि कापड आहे ना एकदम रेशमासारखं एकदम पातळ कापड आहे. या पातळ कापडीची जर गाय तुम्ही जर खरेदी केली ना मित्रांनो, नक्कीच 30 प्लस चालती ही गाय. 30+ दूध देण्याची क्षमता या गायीमध्ये. हिचा बांधा बघा, हिचा कोटा बघा जरा तुम्ही, हिचे थुतन वगैरे बघून घ्या मित्रांनो. रवंथ करण्याची प्रक्रिया बघा, चारा खाण्याची प्रक्रिया बघा, तिचे डोळे वगैरे नाक वगैरे सुंदर. थोडी खड्ड्यामध्ये गाय बांधलेली म्हणून गाय अशी तुम्हाला खाली दिसेल, पण जर सोडून जर दाखवली तर तुम्ही गाय बघू शकता मित्रांनो. मी तुम्हाला गाय सोडून दाखवतो, एक मिनिट थांबा.
हो. बघा जरा गाडीचं बॉडी स्ट्रक्चर बघा मित्रांनो. अहो गाडी वगैरे खरेदी करण्यापेक्षा मित्रांनो दुधाचा मशीन खरेदी करा मित्रांनो. दुधाचं मशीन डायरेक्ट दुधाचं मशीन खरेदी केल्यानंतर आहे ना जाऊन द्यायचं आपल्या डेअरीला दूध. लाखोने पैसे कमवू शकता मित्रांनो तुम्ही. इकडे तिकडे पैसे वाया घालण्यापेक्षा गोमातामध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट करून कमी करा मित्रांनो. बघा गाय बघा, प्युअर क्वालिटीची गाय मित्रांनो. ही आपली स्वतःची गाय आहे. आणि ही जर गाय तुम्हाला जर खरेदी करायची असली उद्या मंगळवारी किंवा बुधवारी बाजाराला तर तुम्ही मला संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 9881450147. नंबर एकदा परत सांगतो, 9881450147. तर शेतकरी मित्रांनो उद्या मंगळवार आहे, तर उद्या तुम्ही मार्केटमध्ये येण्याचा प्रयत्न करा आणि मला संपर्क करा. माझ्याकडून गाई खरेदी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून देईल. तुम्ही जर लांबून आले असेल तर तुम्हाला राहण्यासाठी हॉटेल वगैरे आपल्याकडे सगळे सुखसुविधा उपलब्ध आहे. तसेच तुमची जेवणा खाण्याची सोय पण होईल, राहण्याची व्यवस्था होईल, सगळ्या गोष्टीची व्यवस्था होईल. या थोडं पुढं जरा या. आणि तुम्हाला गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला मार्केट कमिटीची पावती देईन, जेणेकरून तुम्हाला समजा काही अडीअडचणी येणार नाही, याची पण दक्षता घेण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ स्किप करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा साईबाबा डेअरी फार्मला आणि आपली प्रतिक्रिया नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.